कारण माझ्या मते 20-22 वर्ष झालं मी ह्या ग्राउंडवर सारखं प्रॅक्टिस करतोय आणि प्रॅक्टिस करत असताना ग्राउंड कोणत्या पद्धतीचं हवं हे प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यानुसार सुविधा सुरुवातीला होत्या. आता ह्या पावसाचं वातावरण झाल्यामुळं घास गवत बराच वाढल्यामुळं इथं प्रॅक्टिस करता येत नाहीत आणि
कराडचे नागरिक आम्ही ह्या स्टेडियमवरती गेली 15 वर्ष आम्ही नित्य अखंड सतत येतोय, परंतु ह्यावेळच्या पावसामुळे नगरपालिकेने ह्याकडे या इकडं स्टेडियमकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला खूप इकडे त्रास झालेला आहे.
शिवाजी महाराज क्रीडा संकुल हे इथं सर्व आम्ही जमलो आहोत. सगळे क्रीडाप्रेमी, प्रशिक्षक या स्टेडियमवरती कंप्लीट 50 वर्ष झालं आम्ही प्रशिक्षण इथं देतो आहे. पण दरवर्षी जे स्टेडियमवरती जी पावसाळ्यानंतरची अवस्था असते, ती अवस्था आज पाहण्यावरती म्हणजे आमच्यासारख्या क्रीडाप्रेमींना दुखवण्यासारखं असते. कारण की आम्हाला स्पर्धेचा पिरियड, जे स्पर्धा चालू असतात आणि मैदान अवेलेबल नसते आम्हाला. मैदान नसल्यामुळं त्या मुलांना सराव कुठं करायचा हे सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आणि हे गवत म्हटलं गुडघ्यापचं गवत, त्यातून सराव करणं आणि आज या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होतात. आता नुसतीच प्राची देवकर यांनं सॅफ गेमला मेडल घेतलं. तिनं ज्यावेळी इथं आली तेव्हा इथं मी सराव सर करू शकत नाही. ह्या गोष्टीकडे जर लक्ष देत नसेल तर चांगले कराड शहरामध्ये चांगले खेळाडू कसे घडतील? मग ह्या सगळ्या प्रशासनाने विचार करावा आणि ह्या गवताकडे थोडंसं लक्ष द्यावं. पण मुळात म्हणजे जर खरंच स्पर्धा ह्या चालू असतील राष्ट्रीय, राज्य, तर ह्या स्पर्धेत खेळाडूंचा सराव करायचा असेल तर इथं चालणारे भरपूर खेळाडू आहेत. गवत एवढं वाढलेलं आहे गुडघ्यापर्यंत. आज सकाळचाच विषय आहे की मुलं चालत जाताना पायामध्ये साप आले त्यांचे. आज त्याचं व्हिडिओ शूटिंग वगैरे आम्ही केलेलं आहे, फोटो आहे आमच्याकडं. तर ते साप आले. कुठलाही प्रसंग घडायला किती वेळ लागणार आहे? पण त्या मुलांनी सराव करायचं का असल्या प्राण्यांच्याकडे लक्ष देऊन धावत भीतीखाली पळायचं? ह्या सगळ्या गोष्टी जर व्हायचं नसेल, चांगले खेळाडू घडायचे असतील तर प्रशासनाने लक्ष द्यावं. हे आम्ही आव्हान करतो सगळ्या प्रशिक्षक, खेळाडू आणि क्रीडाप्रेमीच्या वतीने. नुकतेच आता आज आम्ही स्टेडियमवरती आहे, तर ज्याचं हे आत्ता स्टेडियम नूतनीकरणासाठी जिनी वारसा घेतलेला आहे, आमचे युवा नेते अतुल बाबा भोसले यांनी आत्ता ह्या प्रस्ताव मोठा देऊन या सगळ्या पूर्ण कायापालट करायचं ठरवलेलं आहे. तर हे नुसतं कायापालट करेपर्यंत कालावधी जाणार आहे. त्याच्यात त्या खेळाडूंना कुठली अडचण होऊ नये म्हणून त्यांच्या भागातील ट्रस्ट असेल, कारखान्यावरची महिला हे आहेत बघा, हिने आता साफसफाई स्वतःहून चालू केलेलं आहे. सर्व कर्मचारी आलेले आहेत, त्यांनी येऊन स्वतःहून लक्ष घातलेलं आहे आणि ह्या खेळाडूंना इथं हे ट्रॅक स्वच्छ करण्याचं तिने काम हातात घेतलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो अतुल बाबांना की थोडंसं आमच्या खेळाडूंसाठी लक्ष दिलेलं. गेल्या वेळी प्राची देवकर याला चांगली मदत तिने केलेली. असे खेळाडूंना प्रोत्साहन देणारे आमचे हे नेते आहेत. तर त्यांना मी अजून एकदा विनंती की पूर्ण व्यवस्थित लक्ष स्टेडियमकडे द्यावं तुम्ही आणि जेणेकरून हे नावारूपाला येतील, सिंथेटिक ट्रॅक होतील आणि हे जे खेळाडू आम्ही आता कोल्हापूर, डेरवण ह्या ठिकाणी सरावासाठी जातोय तर ते सगळं थांबावं आणि कराडातले चांगले ऑलिम्पिक खेळाडू घडावे हे आम्ही अपेक्षा करतो.
आज आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. स्टेडियमवरती पावसामुळे मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे आणि जे स्टेडियमवरती रोज प्रॅक्टिस करणारे खेळाडू आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, त्या स्टेडियमवरती व्यायाम करत असताना, चालत असताना, प्रॅक्टिस करत असताना या गवतामुळे त्यांना खूप त्रास होतो. त्याचबरोबर 2 दिवसापूर्वी या गवतातून काही साप काही खेळाडूंना दिसले, त्याचे व्हिडिओसुद्धा या खेळाडूंच्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यांनी ही सर्व तक्रार आमचे नेते माननीय अतुलबाबा यांच्याकडे केली आणि डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी तातडीनं आम्हाला सर्वांना आदेश केला की आपण सर्वांनी स्टेडियमवरती जाऊन सर्व स्टेडियमवरती गवत, जो काही कचरा आहे, जो काही खोमशे आहे, ते सगळे काढून स्टेडियम स्वच्छ करून देण्यात यावं. त्या उद्देशाने आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी सर्व गवत काढण्यासाठी यंत्रणा लावलेली आहे. या 2 दिवसात या स्टेडियमवरून सर्व गवत काढून सर्व स्टेडियम स्वच्छ करून मिळेल अशी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अतुलबाबा भोसले यांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.